प्रेक्षकांनो, pinkichavijayaso आजचा भाग खूपच छान दाखवलाय त्यांनी, तर पूर्ण बघा. आणि प्रेक्षकांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, काल ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचे खूप खूप आभार, ज्यांनी नसेल केले त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. तर सुरुवातीला आपण बघतोय युवराज खूप त्रागा करत असतो स्वतःवर की घरामध्ये किती धिंगाणा चाललाय, तमाशा चाललाय, मला तर खरं जगायचीच इच्छा राहिलेली नाहीये. पिंकी म्हणत असते, धनी असं का बोलताय तुम्ही? आता पिंकी त्याला काही समजवणार तेवढ्यात तिथे छबी येते. मग छबीला सांगते पिंकी, ताई समजून सांगा ना यांना, बघा ना धनी कसे बोलताय. मग छबी म्हणते, युवराज मला कळते रे तुझं सगळं दुःख, तू एकटाच नाही रे, आपण सगळेच भरडले जातो या परिस्थितीमुळे. अरे युवराज मला कळतंय आई पिंकीचा खूप अपमान करते रे बापूसाहेबांमुळे, पण मी तिला टोकते की नाही ती जेव्हा जेव्हा पिंकीला बोलते. अरे युवराज आता आईचं पण वय होत आलंय रे, अशा वेळेला एखादी सवत घरात आली आणि ती घरावर हक्क दाखवते, तू विचार कर आईचं काय होत असेल. आपण आईला माफ करायला हवं रे युवराज. युवराज म्हणतो, अहो ताईसाहेब किती वेळेला माफ करायचं आईसाहेबांना. मग छबी प्रेमाने त्याच्या जवळ बसते आणि म्हणते, अरे युवराज हे बघ, आपल्याला माहिती आहे आपली आई कशी आहे, ती जशी आहे तशी आपण स्वीकारली आहे ना, आणि ती सुरेखा मावशी तर आपलं घरदार संपवायला आली आहे रे, आपलं घर ताब्यात घेऊ इच्छिते ती. अरे आई हे सगळं बघून कोलमडली आहे रे युवराज. हे बघ मला मान्य आहे की पिंकीच्या बाबतीत आई चुकतीये, पण सुरेखा मावशीच्या बाबतीत आई तेव्हा पण चुकीची नव्हती आणि आता पण नाहीये. अरे त्या मावशीचं असं कपटी वागणं बघून ना आम्ही पण खूप सैरभैर झालोय रे. दादाला मला काही सुचत नाहीये, डॉल्ब्याचा विचार करतो तर किती लहान आहे अजून, आणि तूच आमचा आधार आहेस ना रे अशा वेळेला. तू आणि पिंकी आमच्यासाठी खूप मोठे आधार आहात या क्षणाला. तुम्ही दोघं जर असे निर्वाणीची भाषा करायला लागले तर कसं व्हायचं? तुला खरं सांगू का युवराज, सरकारवाड्यातलं ना हे संकट फक्त पिंकी दूर करू शकते रे. हे बघ, तू जर चिडून रागावून पिंकीला कुठे घेऊन गेला तर आमचं कसं व्हायचं? ती बाई आम्हाला हाकलून देईल रे घराच्या बाहेर. मी हात जोडते युवराज तुझ्या पुढे, नको रे सोडून जाऊस आम्हाला. अरे आम्ही कुठे जायचं रे मग? आता युवराज म्हणतो, नाही नाही ताईसाहेब, असे हात नाही जोडायचे तुम्ही. तुम्हाला जर कोणी या सरकारवाड्यातून बाहेर काढलं ना तर ती आमच्यासाठी सगळ्यात मोठी हार असेल. आता आम्ही बी बघतो तुम्हाला या सरकारवाड्यातून कोण बाहेर काढतं ते, कोणाची हिंमत आहे तुम्हाला बाहेर काढायची. आता युवराजने छबीला खूप प्रेमाने जवळ घेतलंय. दोघा बहीण भावाची बॉन्डिंग अप्रतिम आहे प्रेक्षकांनो. पिंकी म्हणते, छबीताई आहे माझे धनी ना या घराचे स्ट्रेंथ ऑफ पिलर आहेत. आता युवराज तिच्याकडे हसून बघतो तेव्हा पिंकी म्हणते, चुकलं काय? नाही नाही, पिलर ऑफ स्ट्रेंथ आहे. छबी म्हणते, आता कसं माझा शूरवीर भाऊ शोभतोय तू युवराज. आणि आता पिंकी विचार करते, खरंच माझे धनी टू मच थ्री मच आहेत. <laughs> तर पुढचा सीन पण भारी दाखवलाय त्यांनी. युवराज मोबाईल खेळत असतो आणि ही निरी काम करत असते. फोडणी देताना डॉल्बी तिच्याकडे बघून डोळे मारत असतो आणि हा सत्या त्याच्यासोबत मोबाईलवर व्हिडिओ गेम खेळत असतो आणि डॉल्बीचं काही लक्ष नसतं. आणि हा सत्या म्हणतो, बघ मी जिंकलो. डॉल्बी म्हणतोय, असं कसं जिंकला तू? सत्या म्हणतो, तुझं लक्ष आहे का, केव्हाची आख मिचोली खेळतोय, आम्हाला कळत नाही का? <laughs> आता निरी हसायला लागते. पण आता तेव्हा लगेच विषय बदलायचा म्हणून लगेच पिंकी म्हणते, निरे मला असं वाटतंय की सुरेखा मावशीनं काहीतरी मोठं प्लॅनिंग करताय हळदी कुंकूचं, त्या काय करताय ना त्यांच्याकडे जरा लक्ष दे. पण तेवढ्यात तिथे ती सुरेखा मावशी येते आणि निरीला आवाज देऊन एक गिफ्ट देते तिच्या हातात. निरी म्हणते, काय आहे हे मावशी? सुरेखा मावशी म्हणतात, अगं बघ बघ उघडून तर बघ. निरी गिफ्ट उघडते तेव्हा त्याच्यात चंद्रकळा असते, म्हणजे काहीतरी काळी साडी आहे बहुतेक चंद्राच्या, म्हणजे अशा कळ्या कळ्या असलेली. तर निरी म्हणते, नको नको मला नको मावशी हे. डॉल्बी पण तिला खाणाखुणा करत असतो की घेऊ नकोस म्हणून. मग निरी नाहीच म्हणत असते, पण लगेच सुरेखा मावशी म्हणतात, अगं असं कसं, तुझ्या सासूला आणि बहिणीला काही फिकर नाहीये बघ तुझी, मी तुझ्यासाठी प्रेमाने आणलंय ना, घे बरं बाई, तुझं लग्नानंतरची पहिली संक्रांत आहे ना, तुझ्यासाठी खास आणलंय. मग पिंकी पण खुणवते तिला, अगं घे घे निरे, मोठ्या माणसाने आणलेलं गिफ्ट असं नाकारायचं नसतं, घे घे घेऊन टाक. सुरेखा मावशी म्हणतात, तुझ्या सासूनं काहीच केलं नाही बघ तुझं, मला ना रीतभात चांगली सांभाळता येते, तू माझी सून आहे ग बाई. निरी मग ते गिफ्ट घेते. मग लगेच सुरेखा मावशी म्हणतात, युवराज एक काम करतोस का रे, माझ्याकडे सामानाची यादी आहे बघ हळदी कुंकवाच्या. नाही म्हणजे संग्रामला सांगणार होते मी, पण तो जरा बाहेर गेलाय, तू आणशील का हे सामान? आता युवराज म्हणतो, आम्हाला नाही कळत या हळदी कुंकाच्या सामानातलं काही. पण आता पिंकीच्या डोक्यात काहीतरी शिजत असतं. पिंकी लांबूनच म्हणते स्वयंपाकघरातून, अहो धनी जा ना, आणा ना सामान मावशीचं. आता युवराज तिला म्हणत असतो, अहो कारभारीन पण. आता पिंकी पुन्हा त्याच्या जवळ येते आणि म्हणते, अहो जा ना धनी, काय होतंय, मावशी एवढं सांगतायत तर जा की. मग सुरेखा मावशी म्हणतात, हे घे पैसे. नाही म्हणजे मला माहिती आहे रे युवराज, तू माझ्याकडनं पैसे घेणार नाही, पण हळदी कुंकू माझं आहे ना, त्यामुळे पैसे मीच द्यायला लागतात. पिंकी म्हणते, हो हो धनी बरोबर बोलतायत त्या, पैसे त्यांनाच द्यावं लागतं, ते ज्याचं त्याचं असतं ना. अहो धनी असंच असतंय ते. पिंकी हळूहळू डोळा मारत असते त्याला. सुरेखा मावशी म्हणतात, बरं झालं बाबा, आण ह सामान, मी आता माझं काम करते. आता सुरेखा मावशी गेल्यानंतर सत्या ओरडतो युवराजला, कशाला त्यांचं सामान सामान आणायला घेतोयस तू, आई ओरडेल ना तुला. पिंकी म्हणते, सत्या दादा का ओरडताय धनीला, तुम्हाला मदत करायची आहे हळदी कुंकाला, पटापटा आवरा आता. डॉल्बी म्हणतो, ओ वहिनी काय आता बायकाला हळदी कुंकू लावायचं सांगताय काय आम्हाला? पिंकी म्हणते, डॉल्बी भाऊजी बी व्हेरी सिनियर, आमच्या फिमेल बायकांचा इम्पॉर्टंट सण आहे आज. सत्या विचार करतोय काय चाललंय काहीच कळत नाहीये, पिंकी सुरेखा मावशीची बाजू का घेतेय, सत्याच्या डोक्यावरनं चाललंय हे प्रकरण. मग आता पिंकीने मध्यरात्री यांची मीटिंग बोलवली आणि पिंकी यांना खुसूर फुसूर करून काहीतरी प्लॅन सांगतेय जो आपल्याला ऐकवलेला नाहीये. मग सत्या म्हणतो, पिंकी मला ना असं वाटलं की तू आईच्या बाजूने नाहीयेस, माझा गैरसमज झाला ग. डॉल्बी म्हणतो, वहिनी तुम्ही सांगाल तसंच होईल बघा. मग पिंकी म्हणते, मी सांगितलंय त्याप्रमाणे डॉल्बी भाऊजी तुम्ही रात्री यायचंय. आता युवराज म्हणतो, कळलं का नाही तुम्हाला, का अजून पुन्हा समजून सांगायचंय? आता डॉल्बी म्हणतो, वहिनी फिकर नॉट, मी येणार म्हणजे येणार.
सत्या म्हणतो मी पण येऊ काय रात्री? तेव्हा <laughs> युवराज म्हणतो तू नको येऊ, सांगितलं ना फक्त डॉल्बीला यायचंय. मग आता डॉल्बी म्हणतो वहिनी मी बरोबर बारा वाजता येणार, बाराच्या ठोक्याला येणार, ओव्हर अँड आउट. युवराज म्हणतो बरं चला आवरा आता. <laughs> तर प्रेक्षकांनो आता मध्यरात्रीचे बारा वाजलेत आणि डॉल्बी त्याच्या खोलीतून युवराजच्या खोलीत आलाय. तर आता हे जे आहे सगळं प्लॅनिंग ते डॉल्बीला सरप्राईज देण्यासाठी केलंय त्यांनी. निरी छान संक्रांतीचा सण आहे म्हणून सजली आहे, हलव्याचे दागिने वगैरे घालून ती छान दिसतीये. डॉल्बी जेव्हा रूममध्ये येतो तेव्हा अंधार असतो. आता युवराज आणि पिंकी त्याला सरप्राईज देतात लाईट लावून आणि म्हणतात तुमच्यासाठी सरप्राईज, कसं वाटलं तुम्हाला सरप्राईज दोघांना? आता पिंकी निरीजवळ जाते आणि म्हणते निरे लग्नानंतर तुझा पहिलाच सण आहे ना, खरं तर ही तुमची पहिली संक्रांत आहे, आम्ही जरा धामधुमीत म्हणजे चांगल्या मोठ्या पद्धतीने साजरी करायला हवी होती, पण जे झालंय ते गोड मानून घ्या. आता डॉल्बी म्हणतो वहिनी हे लय भारी आहे. आता पिंकी तिला जवळ घेते निरीला. डॉल्बी खूप कौतुक करत असतो पिंकीचं, वहिनी तुम्ही हे लय लय बेस्ट केलं बघा. युवराजने डॉल्बीसाठी छानसा एक कुर्ता गिफ्ट आणलाय जो त्याने दिलाय आणि त्याला घालून यायला सांगतोय. आता डॉल्बी म्हणतो वहिनी खरंच तुम्ही ना खूप मोठं काम केलंय आज. युवराज म्हणतो जा हा कुर्ता घालून ये. पिंकी म्हणते निरे मी तुझी जाऊ आहे बरं का मानाने. मग आता हा डॉल्बी कुर्ता बदलायला गेलाय तेव्हा निरी म्हणते दिदे आपले पप्पा असते तर किती चांगलं झालं असतं नाही, त्यांचा आशीर्वाद घेतला असता मी. मग पिंकी म्हणते निरे सगळं काही व्यवस्थित होईल, आपण लवकरच भेटू पप्पाला, मी सगळं सांगेल पप्पाला हळूहळू. मग आता तेवढ्यात हा डॉल्बी आलाय कुर्ता घालून आणि विचारतोय कसा दिसतोय मी युवराज दादा. युवराज म्हणतो आ हा एक नंबर, भाऊ कोणाचा आहे. मग आता युवराज त्याला म्हणतोय जा जोडीने उभं राहा समोरासमोर, आपण फोटो काढूया. पण निरीला तो विचारतो आधी युवराज युवराज की कसा दिसतोय डॉल्बी. मग निरी म्हणते खूप छान. निरी आणि डॉल्बी दोघं जोडीने समोरासमोर उभे आहेत युवराज पिंकीच्या आणि खूप गोड दिसताय. युवराज म्हणतो बघा कसा दिसतोय साला. मग आता डॉल्बी म्हणतो ए दादा साला कसं काय. मग युवराज म्हणतो साडू रे, तू माझा साडू आहेस ना. मग पिंकी म्हणते खरंच किती गोड दिसते तुमची जोडी, आपण एक सेल्फी काढूयात हं. तेव्हा डॉल्बी म्हणतो वहिनी आपण पूर्ण फॅमिली सेल्फी काढूया, म्हणजे आपल्या चौघांचा सुद्धा. मग आता हे चौघही जण तिथे उभे राहून सेल्फी काढताय आणि पिंकी आणि युवराज दोघं जणही निरीला आशीर्वाद देताय, दोघं जणही जोडीने पाया पडताय युवराज पिंकीच्या. छान दाखवली आहे त्यांनी फॅमिली बॉन्डिंग. आवडतोय ना प्रेक्षकांनो रिव्ह्यू ऐकायला? मग लाईक आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरायचं नाही हं. मग आता युवराज म्हणतोय पाया नको पडूच रे डॉल्ब्या, ये मिठीत ये माझ्या, आनंदाने राहा आणि सुखाने संसार करा. पिंकी म्हणते धनी खरंच असे आनंदाचे क्षण आहे ना, असं वाटतं कधीच जाऊ नये, डोळ्यात साठवून ठेवावे असे क्षण, पण हे सगळं तुमच्यामुळे झालंय धनी. युवराज म्हणतो नका माझी स्तुती करू, हे तुम्हीच सगळं केलंय. युवराज डॉल्बीला आणि निरीला म्हणत असतो तुम्ही दोघं जण थोड्या वेळ गप्पा मारत बसा. पिंकी जरा रागवते त्यांना, आ जरा लवकर हा हळदी कुंकाची कामं करायची तू द्या. मग आता हे दोघंही तिथेच गप्पा मारत बसलेत. आता पिंकी म्हणते धनी उद्याचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम लय बेस्ट होणार आहे बघा. युवराज म्हणतो ते कसं काय? मग पिंकी म्हणत असते आगे आगे देखो होता है क्या.
आता इकडे सकाळी सकाळी काळी साडी घालून सुरेखा मावशी आल्यात आणि तिकडनं सुशीलाबाई आल्यात. <laughs> काय म्हातारपणी तमाशे दाखवताय यांचे, काय नाही. <laughs> असो, तर आता दोघी जणी एकमेकींना अशी खुन्नस देत असतात समोरासमोर येऊन. सुशीलाबाईंनी बायकांसाठी साड्या आणल्यात, नेहमी देतात तशाच. लगेच चित्रा म्हणते, काय थोरल्या सासूबाई यावर्षी पण साड्याच देणार आहे का? अहो धाकल्या सासूबाई बघा, त्यांनी सोन्याची नाणी आणलेली आहेत सगळ्या बायकांना द्यायला. आता लगेच सुशीला म्हणते, अय सोनं पाहून भुलली का ग? नाही मला समद माहिती आहे चित्रे, सणासुदीचा दिवस आहे, नाही तर अशी झाडून काढली असती ना तुला. पण लगेच छबी म्हणते, बरं आई आता बायका येतील त्याआधी आपण घरचं हळदी कुंकू करून घेऊयात का? पिंकी म्हणते, होय होय छबीताई, चला चला आपण हळदी कुंकू करून घेऊ. लगेच ही सुरेखा म्हणते, नाही नाही, जे काही करायचंय ते सगळ्या बायकांसमोरच करूया, माघारी काहीच करायचं नाहीये. छबी म्हणते, अगं पण मावशी रीत आहे घरची, आधी घरचं हळदी कुंकू होतं. मग सुरेखाबाई म्हणतात, जाऊ दे छबे जाऊ दे, तिला काय तमाशा करायचा आहे ना तो करू दे, होऊन जाऊ दे, सगळ्या बायका आल्या ना की त्यांच्या समोरासमोरच होऊन जाऊ दे. पण सुरेखाबाईचं इंटेन्शन काही बरोबर नाहीये हे पिंकीच्या लक्षात येतंय. तर इथे तर त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय प्रेक्षकांनो. पुढे आपण बघतोय ही सुरेखा चार चौघात अपमान करायचा सुशीलाचा म्हणून मुद्दाम तिचे हा म्हणजे हळदी कुंकवाचा हात नेते सुशीलेच्या कपाळेला आणि म्हणते, नको नको मी हिला हळदी कुंकू लावणारच नाहीये. मग पिंकीने सगळ्या बायकांना सुशीलेचा मास्क घातला आणि म्हणते, इथे असलेली सगळी बाई सुशीलाबाईच आहे, त्यामुळे हळदी कुंकू तर तुम्हाला द्यावंच लागेल, कारण ती सुवासिनीची रीत आहे आणि हीच खरी प्रीत आहे. आता हे ऐकल्यावर सुरेखाबाईचा गटाणा गटाणा झालाय. तर प्रेक्षकांनो, इतका छान रिव्ह्यू तुम्हाला कोणी देतं का? नाही ना? मग प्लीज ज्यांनी ज्यांनी नसेल चॅनलला सबस्क्राईब केले त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि pinkichavijayaso ही मालिका एन्जॉय करा. धन्यवाद.